आपण कशा परिस्थितीत आलो? आपल्या पायात चप्पल नव्हती, आपण नुसतं सर्टिफिकेटचा बिंडोळा भरून पुण्यात आलो, 700 रुपयेवरती नोकरी केली, त्याच्यात नाही हे साम्राज्य उभं केलं. आणि इतरासारखं इथल्या लोकांचा रक्ताचा पैसा गोळा करून पुण्या मुंबईत नेऊन इन्व्हेस्ट नाही केला. मी तिथं कमवलं आणि तिथले पैसे आणून इथं टाकून ज्या शेतकरी कुटुंबातनं मी जन्मलो त्याला कुठंतरी न्याय देण्याचं काम मी केलं. ही माझी चूक नाही ना, हे अध्यात्म आहे. मी वारकरी पंथातला आहे, मी सांप्रदायिक पंथातला माणूस आहे. खोटं बोलणं, कुणाला तरी डिवचणं, राजकारणासाठी वक्तव्य करणं हे मला जमत नाही. आणि म्हणून मी जे बोलतो ते लोकांना पटकन लागतं. मी जे बोलतो ही मीडिया 4 दिवस त्याच्या बातम्या प्रचंड राव हे करतात, कारण हे वास्तव असतं, हे सत्य आहे आणि परखड आहे. कुणाला लागतं कुणाला लागत नाही त्याचा मी कधीच विचार केला नाही. जे आहे ते आहे. आणि म्हणून मी माझ्या ह्या मतदार बंधूंना जागृत करण्यासाठी हा मेळावा ठेवला की कुणाच्याही भूलथापाला बळी पडू नका, कुणाच्याही मागं वाहत जाऊ नका. आपल्याला शिवसेनेचा भगवा या जिल्हा परिषदेवर तुमच्या माध्यमातून फडकवायचा हे ध्यानात ठेवा, ही खुनगाठ बांधा. आणि काय करणार जिल्हा परिषद? सगळेच म्हणतात जिल्हा परिषद आणू, आणल्यानंतर आम्ही हे करू, ते करू, ते करू. मी तरी इथल्या एका नेत्याचं बघतो गेले 2-4 वर्ष, काय बघतो, सकाळी अर्धा तास झाले की त्या काय फेस टाईम का काय असतं ते मोबाईलवर यायचं, काहीतरी बोलायचं. काय कारण मी ही धावपट्टी करणार, काय करायचं, इथं बोईंग विमान येणार, काय करायचं, उपग्रहावरनं एलियन्स इथं उतरणार. अरे काय चाटायचं आहे का? माझ्या पोराचं उद्या दप्तर आणायचं आहे, माझ्या दवाखान्याची बिलं भरायची आहे ती, माझ्या पोरीचं उद्या लगीन आलंय त्याला पैसे नाही, तुझं बोईंग विमान आणि तुझं हे बघून आम्हाला काय करायचं आहे, त्याचा काय उपयोग आहे आम्हाला? आणि चोरायची एक लय सवय. विमानाचा विषय निघाला म्हणून धाराशिवची धावपट्टी विमानाची चांगली व्हावी हे पहिलं पत्र कोणी दिलं ह्या मीडियाला विचारा. पहिलं पत्र माझं.